Fly so high, I'm hypnotized. What's up?
तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Deepak Rocks. तर आता चालू आहे आपला श्रावण महिना. तर श्रावण महिन्यानिमित्त संपूर्ण नांदेडकर आले आज काळेश्वर मंदिरामध्ये पहिल्या सोमवारी. चला तर बघूयात मग काळेश्वर मंदिर आपल्या शिवभक्तांनी कसं गजबजलंय. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि या श्रावण सोमवार निमित्त काळेश्वर मंदिरात काय काय आपल्याला पाहायला भेटतंय ते आपल्या ब्लॉगच्या माध्यमातून प्रत्येक नांदेडकरांनी ब्लॉग पूर्ण बघा. चला तर मग ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर बघू शकतात नांदेडकर, ही नव्याने बांधकाम झालेली पार्किंगची व्यवस्था. आज पहिला सोमवार असल्यामुळं लाखोंच्या भक्तांना लाखोंच्या संख्येने नांदेडकर आज काळेश्वर मंदिराकडे आलेत. त्याच्यामुळं पार्किंगची गर्दी बघा, सध्या गाडी लावायला जागा नाही. आपण कशी बशी ॲडजस्ट करून लावली गाडी. चला बघूत पुढे आता अजून पुढे काय काय आहे ते. तरी बघू शकतात मित्रांनो, आतमध्ये प्रवेश केल्यानंतर वेगवेगळे दुकानं लागलेत, जिथे तुम्हाला प्रसादाचं साहित्य, कुंकू, हळद, जे काय आपलं पूजेचं सामान असतं ते संपूर्ण प्रत्येक दुकानावर भेटेल तुम्हाला इथं. असे भरपूर स्टॉल आहेत आता आणि एक महिना हे स्टॉल असेच असतील, नेहमी पण असतात, पण आता श्रावण सोमवारमुळं स्पेशली जास्त स्टॉल आहेत. बघू शकतात हे लाईनच कमीत कमी पंचवीस ते तीस दुकानं असतील. चला जाऊयात आतमध्ये. तर या आतमध्ये आल्यानंतर बघू शकता तिथं प्रसादाचं साहित्य वगैरे घेण्यासाठी भरपूर स्टॉल आहेत तसे. आणि इकडे बाजूला चप्पल ठेवण्याची व्यवस्था. काही लोकांना बेशिस्त राहते, जागा असताना सुद्धा खाली टाकायलेत. भरपूर जागा आहे, पण बेशिस्त लोकांचं काय करावं. तर बघू शकतात नांदेडकर, आज पहिला श्रावण सोमवार आहे आणि हजारोंच्या संख्येने शिवभक्त काळेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी रांगेमध्ये उभे आहेत. हा तर अर्धा परिसर आहे, अजून पुढे बघू शकतात, पुढे जाऊत आपण. बघू शकतात काळेश्वरचं मेन temple. आतमध्ये तेवढाच गर्दा आहे जेवढा बाहेर आहे, बाहेरपेक्षा आतमध्ये जास्त गर्दा असेल. चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूत अजून आपल्याला काय काय पाहायला भेटतं आता. तर हे बघू शकतात आपलं आशीर्वाद घेण्यासाठी.
तर बघू शकतात मित्रांनो महिलांचा गर्दा. नंदी महाराज आपली आजीबाई पाया पडत आहेत. ही आपली हिंदू संस्कृती आहे. काही लोकांनी थोडंफार घाण केलंय, काय हरकत नाही. बाकी बघू शकता ते परिसर. आणि हेच ते झाड आहे आपलं, जे की कितीतरी वर्षापासून इथे होतं, ते पडले. चला बघूत आपण सुद्धा. तर बघू शकतात मित्रांनो, संपूर्ण नांदेडकरांनाच नाही तर सगळ्याच शिवभक्तांना याचं खूप वाईट वाटत आहे की गेली शंभर वर्ष झाले हे झाड लिंबाचं इथं काळेश्वर मंदिरामध्ये प्रसिद्ध होतं. अगदी मी लहानपणापासून बघत आहे, मीच नाही तर माझ्या दोन पिढ्या गेल्या असतील आपल्या सगळ्यांच्या. शंभर वर्षापासून हे प्राचीन झाड इथं उभं होतं, जे गेल्या परवाच्या दिवशी पाऊस झाला आहे त्या पावसामध्ये अक्षरशः जमिनीपासून जमीनदोस्त झाले आणि संपूर्ण खाली पडले. त्याच्यात बॅरिकेडसुद्धा तुटून गेले, ते बघू शकतात. ही रील्स बघून सगळ्यांनाच खूप वाईट वाटत होतं की खूप जुनं झाड अचानक पावसामध्ये कोसळले आणि सगळं पाण्यामध्ये पडले. तर बघू शकतात मित्रांनो, इथून व्ह्यू कसला भारी दिसायला आहे. संपूर्ण नदी हे टच्चच्या टच्च भरलेली आहे नदी, सध्या फुल पाणी आहे. इथं काही लोक कडेलाच पोहत आहेत कारण पाणी जास्त आहे त्याच्यामुळे. बाकी लाईन तर खूप बाहेर, लाईन एवढी मोठी आहे की कमीत कमी चार पाच तास लागतील दर्शनाला गेलं तर. तरी आपण जाऊत, आपण अगोदर शूट करून घेऊत, त्याच्यानंतर आपण सुद्धा दर्शन घेऊन पुढे जाऊयात. तर हे मस्त फोटो सेशनच झालं इथं झाड पडल्यामुळे. बाकी इथं तर अगोदरपासूनच सगळेजण फोटो काढायचे, सगळ्यांना माहिती. कोण कोण काळेश्वरला आलं नाही अजून, प्रत्येकाने येऊन जा. यावेळेस जरा मंदिर प्रशासनाने आपल्या नांदेडच्या महानगरपालिकेने जरा स्पेशल व्यवस्था घेतलेली आहे उड्या मारणाऱ्यांसाठी. लय लोकांना आयुष्याला कदर आल्या आणि पाण्यामध्ये उड्या मारायलेत. जर कोणी बुडू लागलं तर त्यांना बाहेर ओढून काढण्यासाठी बघू शकता ट्यूब टाकलेत जागोजागी. एखाद्याला लईच मरायचा शोक झाला आणि इथून उडी मारली तर त्याला वाचवण्यासाठी हे आहे. कोणाकोणाला उडी मारायची सांगा कमेंटमध्ये. तर बघू शकतात मित्रांनो, इथं श्रावण सोमवार निमित्त ज्यांना कोणाला रक्तदान वगैरे करायचं असेल अशा शिवभक्तांसाठी रक्तदान करण्याची सुद्धा सुविधा आहे आणि प्रत्येकाने रक्तदान करायलाच पाहिजे. सध्या राज्यामध्ये रक्ताचा तुटवडा आहे. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्यांना ज्यांना रक्तदान करायचं असेल, हे आता तीस दिवस चालणार आहे असं शिबिर आपल्या नांदेडच्या प्रशासनाकडून. तर ज्यांना रक्तदान करायची इच्छा असेल बाई, त्या प्रत्येक शिवभक्ताने रक्तदान करून आपलं थोडंसं योगदान करा चांगल्या कार्यामध्ये. वाईट कार्यामध्ये भरपूर जण करतात. आपण दिलं असतं पण आपण दोन महिने अगोदरच दिले, त्याच्यामुळे आपल्याला देता येणार नाही.
चला बघूयात. आणि हे चांगला उपक्रम उपक्रम आहे एक. तर बघू शकतात मित्रांनो, दर्शन झाल्यानंतर इथे आहे जेवणाची व्यवस्था. हे संपूर्ण महिनाभर अशीच जेवणाची व्यवस्था रोज असते. काळेश्वरमध्ये लाखो भक्त शिवभक्त येत असतात, त्यांच्या जेवणाची व्यवस्था इथं बघू शकतात कशी आहे. रोज हजारोंच्या संख्येने इथं जेवणाची व्यवस्था काळेश्वर मंदिरातर्फे केली जाते. बघू शकता जेवणाची व्यवस्था. चला आपण पण जेवण करूत, बघूत काय काय आहे जेवायला स्पेशल. उगं न हो माय नांदेड होय म्हणतात. कसे आहेत नांदेडचे कार्टे. नांदेडकर म्हणले की लोक टर भितात. हां, नांदेडचे कार्यकर्ते आहेत आपले नांदेडकर. तर बघू शकतात मित्रांनो, आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आता हे लहान लेकरांसाठी खेळण्यासाठी, आता हे कंटिन्यू तुम्हाला इथं पूर्ण श्रावण महिना संपेपर्यंत एक महिना हे दिसणार आहे लेकरांसाठी स्पेशल. हे बघू शकतात घोडे वगैरे संपूर्ण लहान लेकरांसाठी आता भरपूर काही खेळण्यासारखं राहतं इथं. फुगे राहू द्या, हे बघू शकतात. हे तर आता प्रवेशद्वार आहे, आतमध्ये तर भरपूर गर्दी असेल. ही प्रवेशद्वारालाच एवढा गर्दा आहे तर आता विचार करा की आतमध्ये किती गर्दा असेल. चला तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, बघूयात आता आतमध्ये गेल्यानंतर कसा गर्दा आहे ते. तर बघू शकतात मित्रांनो, पोलिसांचा बंदोबस्त पण खूप मोठ्या प्रमाणात आहे, कारण लाखोंची संख्या असते येणाऱ्यांची, त्याच्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांचा सुद्धा मोठ्या प्रमाणात इथं बंदोबस्त आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर ब्लॉगला नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणि जे जे आपल्या अजून काळेश्वरला येऊन गेले नाही त्या प्रत्येक नांदेडकरांनी नक्की एकदा काळेश्वर मंदिरला येऊन जा. श्रावण सोमवारमध्ये पाहण्यासारखा सीन असतो. तर भेटूयात मग आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव, जय महाराष्ट्र, जय नांदेडकर.